जावा की राव, का हाणायला लागले तर महाराज आम्हाला? हं? महाराज हाणायला लागले तर तुम्ही असा काय स्फोट का?
अरे पण हराम खोरानो तुम्ही जाऊन निरोप काय दिला?
त्याने असं जाऊन सांगितलं
काय?
युवराजाचं अंग बाहेर आले.
आग बाय.
आम्हाला जायचं. उठा. आम्ही भेटू हाणून देतो. नालायका जवळ जाऊ कशाला?
आवाज काय झालंय? बेहलंय ती.
काय कमी पडलं? आम्ही भेटू भ्या खाल्ले बाबा. भ्या खाल्ले म्या.
अहो ते बेहतय, हाणू नका. काय तुमचा मेळ आहे का बा?
अरे पण तुम्हाला काय अक्कल?
जाऊ द्या.
अरे काही
कशाला मारामारी करायला यावं? दरबारात इस्कूट होतोय, मारू नका. ते भेलय. हा,
त्याला हाणू नकोस, हे माझ्या उरावर येतंय, त्याला काय बोलू नकोस.
महाराजाचा दम भरला. तुमची तुम्ही व्यवस्थित मार्गाने राहावा.
आता मध्ये बोलायचं नाही, कळलं?
काय पाण्याची बालदी भरून आणल्या काय? काय राव त्याला सांग. ते भेटतही नाही होते मारणार मी म्हणतो ना. भेटतही नाही. जावा भाव काय म्हणतोय राव, हाना आणि ते आली.
हा
दरबार संपल्याशिवाय मी येत नाही. मरायला लागलो मार घेऊन मरतोय.
आज मला भ्या वाटतंय, मग काय करू?
जाऊ नको तो बरा. ये की बाबा इकडे. या की बाबा इकडे.
या काही की
बाबा तुम्ही म्हणा.
बाबासाहेबांच्या चरणी सतत कोटी कोटी प्रणाम.
काय झालं?
दरबार मागलं काय तर ध्यानात ठेवत जा.
काय झालं रे?
मुलं कशी बरोबर टायमाला हजर झाले ती.
अरे हो गेलं होते ना तुझ्या
अरे 1 वाजले, फुलाचा टाइम झालं.
पाहिला टाइम होऊन गेले जरा.
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आजून होतो तुमच्या गावी, आता कृपा तो द्यावी, आता कृपा तो द्यावी. पुंडलिकावर
काय झालं? का मारताय?
काय झाले काय?
आम्ही जातो आमच्या गावाला, आमचा रामराम घ्यावा.
पोरं तुमच्याकडे बसली होती नाही काल आमच्या आज्याचं वरसरात झालं, असं फोटो कडून आम्ही सगळे बसलो.
तो फुलं ऐकाव्याच्या ऐवजी ते डोक्याच्या टोपी त्याच्या टोपीची बटणं तोंडा माझ्या लागली.
गडबडीत फुलं घेतलं नाही, एकच टाइम झालं म्हणलं.
गडबडीत आवडले हो.
हा
आता तो दसक्रियेचा विधी चाललाय का का वरिसार चाललंय?
हा बाबा, तुम्ही जिवंत आहे ना?
मग नाही का?
आईला ते आमच्या आज्याच्या वर्षाला ध्यानात आलं. का टेन्शन घेऊ नका
अरे आरामखोरानो, तुम्ही फोटोच्या पुढे बसला होता. हा फोटो आहे का? बाबासाहेब जिवंत आहेत ना?
तुम्ही तर आम्हाला सांगायचं नाही.
तुम्ही, तर चूक झाली राव, पण टेन्शन घरच्या घरी टेन्शन घेऊ नका.
का?
असं कधी तर होणार आहे.
त्याला मारलं की माझ्या अंगावर, त्याला मारलं की माझ्या अंगावर. युवराज, तुम्हाला मी किती वेळा सांगितलं त्या गाढवाला मारू नका.
पण बाबासाहेब जरा तरी दरबारची अवस्था आहे का व्यवस्थित?
तुम्ही व्यवस्था पाळा व्यवस्थित. ती जात माझ्या अंगावर येते, त्या जातीला बांधा पहिलं. मला तिथं भ्या वाटलं, हाडं मोडल माझी. मी तुम्हाला दरबारमध्ये का बोलवलं?
कशासाठी?
युवराज, तुम्ही सावत्र आईच्या हाताखाली लहानाचे मोठे झाला आता. त्यांनी तुमच्यावरती प्रेम कसं केलं? सावतर आईसारखं ती तुम्हाला वावर नाही ना?
बाबासाहेब, आज तुम्ही आम्हाला या पाठीमागे विचारण्याचं कारण आम्हाला माहित नाही, पण आज मी तुम्हाला सत्य सांगतो. कशी असू द्या ती शेवटी आमची आई आहे. त्या माऊलीने आम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, कारण आमची लहान असताना आई आम्हाला या सोडून जगातून निघून गेले. तेव्हापासून त्या माऊलीनं तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, आईची माया दिली. ज्यावेळी तिनं आमच्या डोक्यावरती मायेनं हात ठेवला त्यावेळी आम्हाला कळलं आईची माया काय असते. माझी त्या परमेश्वराला एकच विनंती आहे, माणसाला जर पुनर्रूपी जन्म मिळत असेल तर पुन्हा एकदा त्या माऊलीच्या पोटी आम्हाला जन्माला घालावं आणि हा राहिलेला देह त्या माऊलीच्या पवित्र पावलाची सेवा करण्यात आमचा जावं, एवढीच त्या परमेश्वराजवळ माझी विनंती आहे. एवढी अथांग माया करते ती आमच्यावरती.
वा. माझ्या कानाला उंबर, या कानाला माझ्या उंबर.
त्यांना म्हणून लागायला लागलो मी.
नालायका, तुला ही त्यांच्या कानात म्हणतोय आंबाबाईचा गोंधळी वाटला का?
साहेब साहेब या इकडे.
आंबाबाईचा गोंधळ म्हणतो तुम्हाला. युवराज, तुमचे हे मन आणि तुमच्या मनातील गोष्ट ऐकून माझं अंतःकरण मोठं झालं. बाळा, गाढवाच्या लाता गाढवालाच माहीत असतात.
बरोबर आहे बाबा.
पुरुषाला काय करणार आहे? आई कशी वागवते, आई कशी बोलते, घालून पाडून बोलते की काही वाईट म्हणून बोलते हे तुला कळत असेल. आई तुझ्याबरोबर कशी वागते?
बाबा खरं सांगू का? अहो माझी आई, अहो जरी सौतर माझी आई असली तर प्राणाच्या मोलानं आमचा सांभाळ करते बाबा.
बाळा, खरं सांगतेस तू?
हो खरं सांगते बाबा.
कोणाच्या दबावावर तर बोलत नाहीस ना?
नाही नाही नाही
बस, यासाठीच मी तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि तुमचं हे मनोगत ऐकून मन कसं अगदी प्रसन्न झालं.
बाबा, तुम्ही चिंता करू नका.
बस मुलांनो, या पण
येतोय बाबासाहेब.
या.
काय मुलं काढले यायला. शिकवून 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 काय मुलं काढले, काय संस्कार आहेत
काय मुलं काढली याचा अर्थ कळतो का?
शिकवून.
हा, शिकून
तुम्ही अर्थ वेगळा लावून घेताय त्याला.
मी बी वाईट बोल कशाला लावून घेताय? तुमचाच पराक्रम आहे. अहो मुलं चांगली शिकवली, वाढवली.
असं बोलण्याची पद्धत नाही ती.
मग
तुम्ही त्यांच्यावरती चांगले संस्कार केले, त्यांच्यावरती चांगले संस्कार केले तर असं बोलायचं.
हा मी तेच म्हणतोय की हा.
काढली याचा अर्थ वेगळा, याचा वेगळा अर्थ होतो. मराठी वाटत तुम्ही
हा, ती झाल्याशिवाय संसार कसं करता येते?
काय झालं?
तुम्ही म्हणताय
तो बाय, मी काय सांगतो ते ऐक.
हा
आमची अर्धांगिनी आहे ना,
लकवा
नको
अर्धांगिनी म्हणजे
मग लागेल लांब आखी वाटला जायला.
कशाबद्दल?
काय अर्धांगी झाले का?
अरे अर्धांगी म्हणजे तुमचं लग्न झालंय का?
मग कशाला
एक अजून याला कोण
नाही, तुझं ठीक आहे.
मी बी तसंच.
अरे लग्न होणं म्हणजे अक्षदा डोक्यावरती टाकणं सर्वांच्या.
नाही, ते दुसऱ्या लग्नात अक्षता पडले का त्याचं काय नाही.
लय वेळा
वाजवा जातोय आम्ही लग्न.
लग्न वाजवायलाच असतोय.
अरे ते नाही, तुमच्या स्वतःची बायको आहे का?
नाही नाही ते नाही, ते नाही, त्याचं काय नाही.
हा, मग माझी स्वतःची बायको आहे.
एकटंच आहे.
हो, एकट्याची मग ती दरबारातली सगळ्यांची.
आलाय का सगळ्याच समाज असते रे.
अरे तसं नव्ह, स्वतःच्या अभिमानात सांगतात म्हणून विचारतो मी.
बरोबर आहे, त्यांचं लग्न झालंय. हा
माझी बायको आहे, ताबडतोब त्याला बोलावून घ्या.
हा
काय ध्यान झालंय?
गड्याला तुला काय करायचं रे, काय करायचं तुला?
मग काय बोलणार आहे? बोला बोला.
गुरुदेव घागरे कळग्याचे मालक यांच्याकडून 101 रुपयाला मी त्यांचा पूर्णपणे आभारी आहे. यायला बोलवून घे.
तुमच्या आहे
अरे आई साहेबांना की माझ्या आईला बोलवतोस काय मी?
साहेब, आई साहेब कुणीकडे गेले रे?
आई साहेब असतील की रे घरात? आई साहेब कुठे जातात तर
होय साहेब, या महाराजांनी बोलत 12-1 वाजले ते अजून तुम्ही इथं जाईल.
12-1चा काय संबंध आहे?
महाराजांनी ध्यान काढले
अरे 12-1 वाजले म्हणून काय झालं?
ध्यान काढले त्यांना काय चहा पाणी जेवण महाराजांना आठवण काढल्या.
चहा पाणी अरे हा दरबार आहे, चहा पाणीच काय विचारतोस?
आईला नालायका 12-1चं काय आहे?
नऊ टाइम किती झाले जेवणाचा? काय साहेब महाराजांनी बोलवलंय हो.
अरे महत्वाचं काहीतरी काम असेल.
अरे त्यांची दोघं ऍडजस्ट करून घेतली, काय तुला करायचं?
काय
नो बोलणं चाललं त्याला एकाच दोन्हीच
हा
हा
काय पडलंय?
सांगू काय जेवण आई साहेब आले
हा, सांग.
सांगा, मी आले म्हणून सांगा, मी आले म्हणून सांगा.
हा ए गबरू
आम्ही काय
महाराज मी आले. मी आले. थांबा थांबा मी बघून हा बाहेर तसं सांगितलंय.
मी आले काय बाहेर सांगितलं?
मी आले. हा
जा जा मी आले. हिंदी केसरी तुला काय बोलू नको.
बाहेर म्हणले नाही की
अरे आई साहेबांनी तसं सांगितलंय, तू काय बोलू नको. जा जा तुझी घाल तिकडे. आई साहेब मला सांगा ते काय शहाणा आहे का? ते का नादा लागलाय तुम्ही? ते तिथं झाले गेले मी आले म्हणते.
अरे मी आले म्हणजे माझं नाव माहित नाही का?
तुम्ही म्हणलं नाही,
अरे राणी सरकार आले म्हणून सांगायचं.
मी सांगतो ना. हा एवढं सांगायचं, साधं तोंड पेटव तुझं.
तुझं नाव सांगायला पाहिजे तुम्ही.
मग काय सांगायचंय?
हा काय म्हणला?
राणी सरकार आले म्हणून.
सांगतो सांगतो.
हा म्हणजे नाव सांगतो. लताबाई आल्या.
कोण लताबाई?
त्यांनी म्हणले नाही नाव सांगता. मी आले नाव सांगता.
अरे नालायका, लताबाई शामरावची थोरली मुलगी झाली. त्यांचं इथं काय काम आहे?
मी आले म्हणून माझं नाव सांगता म्हणले नाही का?
लका महाराज आहे ते, त्यांना काय बोलावं, आखलीचा भाग आहे का? मी विचारू
आता तू व्यवस्थित विचारून ये.
नाही नाही विचारतो विचारतो, त्याच्यामुळे मी आगाऊपणा करत नाही.
कोण लताबाई?
अहो लताबाई कोण? कोण लताबाई रे नालायका?
कोण लताबाई? माझ्या आयुष्यात ही व्यक्ती आलीच नाही. कोण?
येईल येईल आता. नो नो येईल येईल, येणार नाही येणार नाही म्हणतोय, आयुष्यात येणारच नाही.
आता आत येईल आता.
जळलं तोंड पेटलं तुझं. त्या आईला ह्याच्यामुळे मी मार खायला लागलो. हो आई साहेब मी सांगतो काय सांगायचं आहे.
अरे आता म्हटलं नाही साहेब म्हणून,
हा ते सांगायचं आहे ना.
आई आली म्हणून सांगा.
आई इली. अहो आई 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 अहो आई आले म्हणतो आई. हे मारणार बिघडलो मी. आई साहेब आले बाहेर बसले.
अरे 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 अरे,
काय झालं? काय झालं?
तुमच्या डोक्यावर परिणाम आहे का काय?
का का
काय झालं?
हे राज्य, हा दरबार,
होय
काय मग
ज्या वेळेस स्त्री रजस्वला बसते, जी स्त्री 5 दिवस अन्न पाणी घरात शिवत नाही, अशा स्त्रीला आपण दरबारात घेत नाही.
हा
त्यांना तू अशा अवस्थेत का आणलंस?
ती नव्हे, तसं नव आईसाहेब आले दरवाजाच्या बाहेर बसले, तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
तसलं नव्हे.
बोललं झालेला कामाचा घोटाळा होत नाही मग तुम्ही.
त्यांना बी काहीतरी वेगळं वाटलं तुझ्या बोलण्यानं. अहो आलेत पण चौकटीच्या बाहेर दरवाजा.